बीड संतोष देशमुख खंडणी प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी देण्यात आली आहे. न्यायालयीन कोठडी मिळताच सीआयडीनं विष्णू चाटेला ताब्यात घेतल्याची माहिती मिळतेय. त्याची सीआयडी कस्टडी घेण्यासाठी त्याला आज सकाळी कोर्टात हजर करणार असल्याचंही समजतंय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ आज वाशिममध्ये मूकमोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. सर्व आरोपींना अटक करून कठोर शिक्षेच्या मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं असून मोर्चाला देशमुख कुटुंबीय, आमदार सुरेश धस, खासदार संजय देशमुखांसह इतर राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्रात एक महिन्यापासून आक्रोश सुरू असून देशमुख कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय असं ज्योती मेटे यांनी म्हटलेलं आहे. गुन्हेगारी प्रवृत्तीवर कायद्याचा जरब का राहिला नाही, गुन्हेगारांवर कठोर कारवाई करा अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे.
मग सामान्य माणसाचा निभाव लागणार कसा? मला वाटतं म्हणूनच.
मंत्री धनंजय मुंडे यांनी काल छगन भुजबळ यांची भेट घेतली आहे. मुंबईतील एमईटी या कॉलेजमध्ये दोघांची भेट झाली. त्यांच्यात तब्बल 1 तास चर्चा झाल्याची माहिती आहे. बीड प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली असताना भुजबळ यांनी त्यांना साथ दिली होती. आपण बदल्याचं राजकारण करत नाही, आपल्याला बदल घडवणारं राजकारण करायचं असल्याचं नागपूरमधील एका मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
स्वर्गीय विलासजी फडणवीस यांचा दुसरा
तसंच शरद पवारांनी आरएसएसवर केलेल्या कौतुकावर प्रतिस्पर्ध्यांचं कौतुक करावं लागतं म्हणून पवारांनी कौतुक केलं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
मानवतेची हा नात्यात असतो, जिव्हाळा हा मैत्रीत असतो, विश्वासात असतो आणि व्यक्तींचा सन्मान करत असतो. यावर्षीही दोन संस्थांवर
भाजप नेते सुधीर मुनगंटीवार नाराज असल्याच्या चर्चा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. स्वतः मुनगंटीवार यांनी फोन करून काही वैयक्तिक कारणांमुळे चंद्रपूरमधील कार्यक्रमाला आपण उपस्थित राहणार नसल्याचं सांगितलं होतं असं फडणवीसांनी म्हटलंय. कोल्हापुरात हसन मुश्रीफांनी सतेज पाटलांवर निशाणा साधलाय. अनेक निवडणुकीमध्ये जाहीरनामे होत असतात, त्यामध्ये लाडकी बहीण योजना आली, त्यानंतर बाजारात इतकी गर्दी झाली, त्याचा फटका कसा बसला हे पाटलांना चांगलंच माहिती आहे. वेळ पडली तर विकास कामांना कात्री लावू, मात्र लाडकी बहीण योजना बंद करणार नाही असंही मुश्रीफांनी म्हटलंय. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार रोहित पाटील यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची ठाण्यातील निवासस्थानी भेट घेतली. दरम्यान मतदारसंघात 2 नगरपालिका आहेत, त्यासाठी जी कामं राहिली आहेत त्याबाबत एकनाथ शिंदेंना पत्र दिल्याचं रोहित पाटलांनी सांगितलंय. मंत्रालयात आलेल्या महागड्या काळ्या गाडीवरून आमदार रोहित पवारांनी सवाल उपस्थित केलाय. महागड्या काळ्या गाडीचा मालक मंत्रालयात कुठलीही चौकशी न होता आत शिरतो कसा आणि कुणाला भेटतो आणि कशासाठी भेटतो या प्रश्नांची उत्तरं सरकार देणार का, असे प्रश्न रोहित पवारांनी उपस्थित केले. गुलाबराव देवकर आणि अजित पवारांच्या भेटीवर मंत्री गुलाबराव पाटलांनी टीका केली आहे.
तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे.
गुलाबराव देवकर ज्याही पक्षात जातील त्याच पक्षावर शिंतोडे उडवतील अशी टीका गुलाबराव पाटलांनी केली आहे.
त्यामुळे हेतू सगळ्या बाबतीत आणि यांना काय शिक्षा द्यायची वेळेवरती बरोबर आहे.
तसंच एवढा भ्रष्टाचार असतानाही त्यांना गुलाबराव देवकरांना पक्षात घ्यायचं असेल त्यांनी घ्यावं असंही त्यांनी म्हटलंय.
तुम्ही आमच्या सोबत आलं पाहिजे, आमच्या पक्षात आलं पाहिजे अशी संमती दिलेली आहे.
मुंबईतील LED होर्डिंग्जवरून मनसे आक्रमक झालेली आहे. LED होर्डिंग्जमुळे वाहन चालकांना त्रास होत असल्याचं मनसेनं महापालिकेला सांगितलंय. याबाबत उपाययोजना करावी नाही तर मनसे स्टाईलनं आपण आंदोलन करू असा इशारा मनसे सरचिटणीस मनोज चव्हाण यांनी दिलाय. स्वातंत्र्यवीर सावरकर बदनामी प्रकरणी खासदार राहुल गांधी यांचा जामीन मंजूर झालाय. पुणे जिल्हा न्यायालयानं हा निर्णय दिलेला आहे. सातकी सावरकर यांनी दाखल केलेल्या खटल्यावर सुनावणीही पार पडली. काँग्रेस नेते मोहन जोशी राहुल गांधी यांना जामीनदार राहिले. माहिती तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले देखील उपस्थित होते. यावेळी त्यांनी संग्रहालयातील शस्त्रांची पाहणी केली आहे. चंद्रपुरात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुरातन देवी महाकाली मंदिरामध्ये महाकालीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्या हस्ते मातेची आरतीही करण्यात आली. या कार्यक्रमानंतर मंदिर समितीकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. आमदार किशोर जोरगेवारही त्यांचं स्वागत केलं. मंत्रिपदी नियुक्ती झाल्यानंतर पंकजा मुंडेंनी परळीत आज वैद्यनाथाचं सहकुटुंब दर्शन घेतलंय. यावेळी मंदिर संस्थानचे अध्यक्ष राजेश्वर देशमुख उपस्थित होते. तसंच पंकजा मुंडे परळी आणि अंबाजोगाईतील विविध कार्यक्रमांना हजेरी लावणार आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगेंना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. जरांगेंना भोवळ आल्यामुळे संभाजीनगरच्या खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलंय. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी HMPV व्हायरसबाबत नागरिकांना काळजी घेण्यास सांगितलंय.
व्हायरस आहे.
यासाठी सर्व आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आहे, तर कुणीही घाबरून जाऊ नये असं आवाहनही त्यांनी केलेलं आहे.
त्या माध्यमातून सगळ्यांना मी सांगतो की HMPV हा जो व्हायरस आहे.
HMPV विषाणूपासून बचाव करण्यासाठी कल्याण डोंबिवली महापालिकेची आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. यासाठी रुक्मिणीबाई आणि शास्त्रीनगर रुग्णालयामध्ये पालिकेकडून 10 बेड राखीव ठेवण्यात आलेत. या रोगापासून कल्याण डोंबिवलीकरांचं संरक्षण व्हावं यासाठी महापालिकेकडून जनजागृती देखील केली जाते. विदर्भात HMPVचे संशयित रुग्ण आढळल्यानं अकोल्यात आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर आली आहे. खबरदारीचा उपाय म्हणून शासकीय महाविद्यालयामध्ये 20 बेडचा स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आलाय. यात 14 बेड प्रौढांसाठी तर 6 बेड लहान मुलांसाठी राखीव ठेवण्यात आलेत. दरम्यान अकोल्यात सध्या या व्हायरसचा एकही रुग्ण आढळला नाहीये. मात्र डॉक्टरांनी काळजी घेण्याचा सल्ला दिलाय. नाशिकच्या सेंट्रल किचनमध्ये निकृष्ट अन्नपदार्थ पुरवठा प्रकरणी आदिवासी आयुक्त नयना मुंडे यांनी चौकशीचे आदेश दिलेत. आदिवासी उपायुक्तांच्या अध्यक्षतेखाली चौकशी होणार आहे, तर 8 दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी दिलेले आहेत. राष्ट्रवादीचे आमदार हिरामण खोसकर यांनी हे प्रकरण उघडकीस आणलं होतं.
नवी मुंबई मनपा आयुक्त कैलास शिंदे यांनी आपली नवी मुंबई आपला अर्थसंकल्प हा उपक्रम सादर केलाय. नागरिकांच्या विचारांचाही शहर विकास प्रक्रियेत सहभाग असावा या दृष्टीने ही अभिनव संकल्पना जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये 17 जानेवारी 2025 पर्यंत लेखी अथवा ऑनलाईन स्वरूपात नागरिकांना आपल्या सूचना नोंदवता येणार आहेत. वाशिममध्ये वीज चोरी रोखण्यासाठी 35 विशेष पथकं तयार करण्यात आली आहेत. या मोहिमेअंतर्गत फॉल्टी मीटर, 0 युनिट बिल, सरासरी वीज बिल आणि अनधिकृत वीज जोडण्यावर विशेष तपासणी केली जाते. त्यामुळे वीज चोरीचं प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. रायगडच्या रोहामध्ये अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी मूकमोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. दरम्यान खटला जलद गतीनं न्यायालयामध्ये चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. येवल्यातील विविध समस्यांसंदर्भात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं पुणे इंदूर महामार्गावर रास्ता रोको करण्यात आला. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त आणि नायलॉन मांजाच्या वापरावर बंदीची मागणी करण्यात आली. यावेळी पोलिसांना निवेदनही देण्यात आलं. सरपंच आणि उपसरपंचांना मारहाण केल्याच्या निषेधार्थ पालघरच्या मनोर शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. ग्रामपंचायत हद्दीत एका इसमानं या हरकत ना हरकत का दिली नाही का दिला याचा राग मनात धरून ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन सरपंच, महिला उपसरपंचाला मारहाण केली. या घटनेनंतर मनोर पोलीस ठाण्यामध्ये मोठी गर्दी जमली होती. वाशिमच्या अनसिंगमध्ये नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जलजीवन अभियानाअंतर्गत प्रकल्पाचा कालावधी पूर्ण झालाय, मात्र अजूनही ग्रामस्थांना फिल्टर पाणी सुरू केलेलं नाहीये. यासह विविध मागण्यांसाठी नागरिकांनी आंदोलन करत स्थानिक प्रशासन आणि संबंधित विभागाकडून त्वरित कार्यवाहीची मागणी केली आहे. साताऱ्यात जागतिक 20व्या मराठी संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
साहित्यिकांशी अतिशय स्नेह, कलाकारांशी अतिशय जवळीक, ज्या विचारवंतांमुळे, समीक्षकांमुळे आणि लेखकांमुळे टिकून आहे, अबाधित आहे, त्यातलं एक नाव डॉक्टर आ.
जागतिक मराठी अकादमी आणि रयत शिक्षण संस्थेच्या वतीनं घेण्यात आलेल्या संमेलनाचं खासदार शरद पवार, मंत्री आशिष शेलार, मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
ह. साळुंखे यांचं. वैचारिक ठामपणे उभं राहणार.
वर्धात एसटी कर्मचाऱ्यांना रस्ता सुरक्षेचे धडे देण्यात आलेले आहेत. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या विभागीय कार्यशाळेमध्ये रस्ता सुरक्षा अभियानात प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. मोठ्या संख्येनं एसटी कर्मचारी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले. आपत्कालीन काळात काय करावं यासाठी हे धडे देण्यात आले. शहापूरमध्ये अगस्त्य फाउंडेशनकडून विज्ञान प्रदर्शन भरवण्यात आलंय. या प्रदर्शनात राज्यातील विविध शाळांनी विज्ञान सहभाग घेतला. दरम्यान यावेळी विद्यार्थ्यांनी वेगवेगळे विज्ञानाचे प्रयोग सादर केले. सांगलीच्या मिरजमधील रुईकर पानंद परिसरात नव्यानं बांधण्यात येणाऱ्या ओढ्यावरील पुलाचं उद्घाटन करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसंच पूल मंजूर केल्याबाबत विद्यार्थ्यांनी यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचे आभार मानले.
अंबरनाथमध्ये महामार्गावरील फेरीवाल्यांवर कारवाई करण्यात आली आहे. महामार्गावर अनधिकृतपणे फेरीवाल्यांनी बस्तान मांडलं होतं, त्यामुळे या फेरीवाल्यांवर पालिकेनं कारवाई करून महामार्ग मोकळा केलाय. त्याचबरोबर महामार्गावर अतिक्रमण न करण्याचं नागरिकांना पालिकेनं आवाहन केलंय. भीमा नदीपात्रात अवैध वाळू उपशावर पोलीस आणि महसूल विभागानं कारवाई केली आहे. कारवाईमध्ये नदीपात्रातून वाळू उपसा करणाऱ्या 3 बोटी आणि 3 फायबर पोलिसांनी उद्ध्वस्त केल्या आहेत. नाशिकमध्ये एसटी महामंडळाच्या जागेवर झालेल्या अतिक्रमणावर हातोडा पाडलाय. शहरातील संभाजीनगर रोड परिसरातील अवैध झोपडपट्टीवर अतिक्रमण विभागाकडून कारवाई करण्यात आली. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही कारवाई केली जाते. कोल्हापुरात कर्णकर्कश सायलेन्सरवर बुलडोझर चालवण्यात आलाय. दसरा चौकात वाहतूक शाखेकडून कर्णकर्कश सायलेन्सरवर कारवाई करण्यात आली. जप्त केलेल्या 1271 सायलेन्सरवर बुलडोझर चालवण्यात आला. वाशिम शहरात 1 कोटी 15 लाखांच्या चोरीचा छडा पोलिसांनी 24 तासात लावलाय. या प्रकरणी 2 सख्या भावांना पोलिसांनी अटक केली आहे. विठ्ठल कृषी मार्केटमधील 2 कर्मचाऱ्यांवर चाकू हल्ला करत 1 कोटी 15 लाख रुपये दोघांनी लंपास केलेले होते. आरोपीच्या घरातून 1 कोटी 2 लाख रुपयांची रक्कम पोलिसांनी हस्तगत केली आहे. अकोला जिल्ह्यातील चोहट्टा बाजार इथं एका बारमध्ये मोबाईलची चोरीची घटना घडली आहे. चोरीचा प्रकार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. दारू पिण्यासाठी आलेल्या एका ग्राहकानं हा मोबाईल लंपास केला. काउंटरवरील मॅनेजरला बोलवण्यात गुंग ठेवत चोरट्यानं मोबाईल पळवला. या प्रकरणी पोलिसांमध्ये तक्रार करण्यात आली आहे. वाशिमच्या रिसोड शहरातील हिंगोली रस्त्यावरील दुकानासमोरून मालवाहतूक गाडीची चोरी झाल्याची घटना घडली आहे. याची अंदाजे किंमत 3 लाख रुपये इतकी आहे. घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये चित्रित झाली. या प्रकरणी रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात चोरांविरोधात गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. पुण्यातील जनता वसाहत परिसरात गुरुवारी रात्री घरावर दगडफेकीची घटना घडली. लहान मुलं खेळत असताना एकमेकांवर दगडफेक केल्याचं पोलिसांनी म्हटलंय. स्थानिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाला माहिती देताच पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. दगडफेकीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे.
आतमध्येच आहे का तू? साईडला हो.
दिल्ली पोलिसांनी 2 बांगलादेशींना अटक केली आहे. यात एक महिला आणि एका पुरुषाचा समावेश आहे. त्यांच्याकडून 8 कोटींचं ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. महिलेला सनलाईट कॉलनीतील एका हॉटेलमधून पकडलंय. नवी मुंबईच्या तुर्भेमधून 7 बांगलादेशींना अटक करण्यात आलेली आहे. घुसखोरी करून भारतात वास्तव्यास येणाऱ्या नागरिकांवर कारवाई केली जाते. तसंच बांगलादेशींच्या कागदपत्रांची तपासणी न करता घरं भाड्यानं दिल्यास कारवाई करणार असल्याचा इशाराही पोलिसांनी दिलाय.
भिवंडीच्या ओवळा गावाजवळील एका भंगाराच्या गोदामाला भीषण आग लागली. या आगीमध्ये भंगाराची 4 ते 5 गोदामं जळून खाक झाली आहेत. गोदामात मोठ्या प्रमाणात पेपरचे रोल असल्यानं गोदामातील आग भडकली आणि गोदाम जळून खाक झाले. आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी गोदाम मालकाचं लाखोंचं नुकसान झालंय. अग्निशमन दलाकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. नालासोपाऱ्यातील चंकेश्वर नगरमधील एका इमारतीत परफ्यूम बॉटलवरील तारखा बदलण्याचं काम सुरू असताना अचानक स्फोट झाला.
पिशवी पाहिजे तुम्हाला? तिथे किचनमध्ये बघा ना, किचनमध्ये कुठे ड्रॉ असेल बघा.
या घटनेत एकाच कुटुंबातील 4 जण होरपळून जखमी झालेले आहेत. अचानक स्फोट झाल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं.